shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी मानसी. पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अहिल्यानगर शहरात स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याचे अनावरण लवकरात लवकर करण्यात यावे. तसेच मार्केट यार्ड चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अर्धाकृती पुतळ्याचे योग्य जागी स्थलांतर करावे या मागणीसाठी मनपा कार्यालयात उपोषण सुरू करण्यात आले आहे. तसेच नगर शहरातील टिळक रोड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाची पूर्ण बांधणी नव्याने करून सुसज्ज ग्रंथालय, अभ्यासिका, व्यायामशाळा, जिम याची निर्मिती करावी अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली. मालमत्ता कर व पाणीपट्टीच्या थकीत वसुलीसाठी महापालिकेने शास्तीमध्ये जानेवारी अखेरपर्यंत 100% सवलत दिली आहे, तर दुसरीकडे थकबाकीदारांवर कारवाईही सुरूच ठेवली आहे. गेल्या 2 दिवसात महापालिकेच्या सावेडी प्रभाग समिती कार्यालयाने 8 थकबाकीदारांवर कारवाईचा बडगा उगारला आहे. यात 5 जणांच्या घरांना, खोल्यांना सील ठोकण्यात आले आहे, तर तिघांचे नळ कनेक्शन तोडून पाणी बंद करण्यात आले आहे. मालमत्ता धारकांनी शास्तीमध्ये देण्यात आलेल्या सवलतीचा लाभ घेऊन तत्काळ थकीत कराचा भरणा करावा व कारवाई टाळावी असे आवाहन आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी केले आहे. शहरातील एका हॉस्टेलमध्ये शिकणाऱ्या दोन 14 वर्षीय अल्पवयीन मुलींना अनोळखी व्यक्तीने फूस लावून पळवून नेल्याचा प्रकार घडला आहे. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात शुक्रवारी रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहरातील एका हॉस्टेलमध्ये 14 वर्षीय दोन अल्पवयीन मुली शिक्षण घेत होत्या. यापैकी एका मुलीचे पालक भेटण्यासाठी हॉस्टेल येथे आले होते. दरम्यान दोन्ही मुलींनी पालकांना भूक लागली असल्याचे सांगितले. पालक त्यांना गेटच्या बाहेर उभे करून खायला आणायला गेले. परत आले असता दोन्ही मुली आढळून आल्या नाही. मुलींच्या पालकांनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून त्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस करत आहे. सावेडीच्या दसरेनगर परिसरातील शिववसुधा रेसिडेन्सीमधील एका नोकरदाराचा फ्लॅट फोडून चोरट्यांनी सुमारे 3.25 तोळ्याचे सोन्याचे दागिने, 2,000ची रोकड असा 53,000चा ऐवज चोरून नेला. बुधवारी दुपारी 3 ते सायंकाळी 5:15च्या दरम्यान ही घटना घडली. या प्रकरणी गणेश सुधाकर मंचरकर यांनी रात्री उशिरा तोफखाना पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अहिल्यानगर शहर महापालिका हद्दीतील सर्व मालमत्तांचे महापालिकेमार्फत सर्वेक्षण सुरू करण्यात आले आहे. याद्वारे महापालिका क्षेत्रातील सर्व जागा व मालमत्तांची, इमारतींची, घरांची मोजमापे घेऊन मूल्यांकन करण्यात येणार आहे. मार्च अखेरपर्यंत हे काम पूर्ण करण्याचे आदेश दिले आहेत. दरम्यान सर्वेक्षण करताना अडचणी येत आहे. नागरिकांनी सर्वेक्षण करणाऱ्या खाजगी संस्थांच्या कर्मचाऱ्यांना सहकार्य करावे, त्यांच्याकडे ओळखपत्र असून ते तपासून त्यांना सर्वेक्षणासाठी सहकार्य करावे असे आवाहन आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी केले आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.